नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गौरीचा ववसा आणि आता आम्ही सगळेजण तयारी करून चाललो आहे ववसायला. आज गौरी पूजन आहे. आमची तयारी झाली आहे आणि आमची पिल्लूची पण झाली. चला, आम्ही चाललो गौरी ववसायला. आता फोटो काढा आमच्या दोघींचे.
पल्लवी, तुझा रुमाल आणलास? कुठं आहे? बाबा आहे. प्रियाने पण आणला. मला जाऊ दे.
तुझं काय ठेवायचं?
मला झाला फोन नाही साठवा. आता गर्दी झाली.
केवल ज्ञानी आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. महाकेवल तेजा कैवल्य तेजा जनार्दनी. पायी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
शंकर माझा मसनामधी ग बाई, कुठं गेला शंकर माझा मसनामधी. काय सांगू बाई आला, पार्वती बोले हो. काय सांगू बाई आला, पार्वती बोले हो. मोऱ्याला बोले मोठ्या रागामधी. गेला शंकर माझा मसनामधी ग बाई, कुठं गेला शंकर माझा मसनामधी.
हे दुसरा पाऊल पाऊल सांग. तालीपाट खेळताना सुटला लंगोटा.
नागोबा मोठा बाय,
हे पाऊल पाऊल हे पाऊल
खेळताना सुटला लंगोटा. बाई पाहिला याचा नागोबा मोठा बाय.
वाजत होता लग्नामधी, वाजत होता लग्नामधी.
कुठं गेला शंकर माझा मसनामधी.
पाऊल पाऊल.
गेला शंकर माझा मसनामधी. काय सांगू बाई आला, पार्वती बोले हो. काय सांगू बाई आला, पार्वती बोले हो.
नवऱ्याला बोले मोठ्या कुठे गेला शंकर माझा मसनामधी ओ बाय, कुठे गेला शंकर माझा मसनामधी.
जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण? अरे झाला तुला अभिमान, माणुसकीची नाही जाण, राहिले दिवस मागे दोन.
गेला गेल्यावर तुला उचलील कोण? जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण?
झाला तुला अभिमान, माणुसकीची आला माती नारे तुला.
माती सांगे कुंभ.
आलो गावा तुमच्या आलो गावा, अरे खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो.
12 दिवसांनी मामी आलो, दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो. 12 दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो.
अरे 12 दिवसांनी मी आलो गावा. अरे मामा मामी तुमचं भांडण मिटवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा.
माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा,
अरे मामा मामी तुमचं भांडण मिटवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा.
माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा.
अरे बॉयलर कोंबडीची हड्डी चावा, कुणी नाडी चावा. बॉयलर कोंबडीची हड्डी चावा, कुणी नाडी चावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो.
कुशाल कोंबडी झाकून 12 दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी.